मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नवे स्टंट सुरू आहेत. एकीकडे ओल्या दुष्काळाने शेतकरी होरपळला आहे, तर दुसरीकडे मनोज जरांगे उपोषण करून आम्हाला ओबीसी आरक्षणात घ्या असा हट्ट करून बसलेले आहेत. बॉम्बे हायकोर्टाने मुंबईत आंदोलनात नकार दिलेला आहे. रस्ते तुमच्या मालकीचे नाहीत, मुंबईतील जनतेला त्रास देऊ नका असे साफ बजावलं होतं. तरी मनोज जरांगे आणि त्यांचे समर्थक यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आता खरं सांगायचं तर हे आंदोलन समाजाचं आहे की निवडणुकीच्या आधीचं राजकारण, हे पाहणं महत्वाचं आहे. तर नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. तर जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी नावाच्या छोट्याशा गावातून महाराष्ट्रभरात चर्चेत आले. त्यांनी उपोषण, मोर्चा, धमक्या असे अनेक गोष्टी ट्राय केल्या. कधी पाण्याचा त्याग, कधी अन्नत्याग. खरं तर आंदोलन म्हणजे समाजासाठी लढा असतो, स्वतःची नौटंकी नव्हे. असं वाटतंय की जरांगे यांचं आंदोलन म्हणजे एखाद्या रिअलिटी शोचा भागच आहे. फरक इतकाच आहे की इथं प्रेक्षकमध्ये ओबीसी समाज हा त्रास सहन करतोय. बॉम्बे हायकोर्टाने स्पष्ट सांगितले, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण तो कायद्याच्या चौकटीत राहून. मुंबई ठप्प करायची, नागरिकांना त्याग द्यायचा हा कुणालाही हक्क नाही. यावरून एकच सिद्ध होते, जरांगे यांचं आंदोलन म्हणजे समाज हितापेक्षा राजकीय शो ऑफ जास्त दिसत आहे. कारण जर खरंच आंदोलन गांभीर्याचं असतं तर नियम पाळून केलं गेलं असतं, पण इथे सर्व नियम, कायदा, संविधान या सगळ्यांपेक्षा माझा हट्ट मोठा हेच चालू आहे. आता बघा, जरांगे काय मागतायत, मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या, पण न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की मराठा आणि कुणबी हे वेगळे आहेत. जर ओबीसी कोट्यात मराठे घुसवले तर आधीच मर्यादित असलेल्या ओबीसीच्या हक्कावर गदा येणार. शतकानुशतके ज्यांनी आरक्षणासाठी संघर्ष केला त्या समाजाचा हिस्सा कमी करून नवं अन्यायाचं पान उघडलं जाणार. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जरांगे यांच्या लढ्याचा बळी होणार ते ओबीसी समाज. पण याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, कारण माझं राजकारण महत्वाचं, तुमचं भविष्य नाही, असा दृष्टिकोन दिसतोय. मित्रांनो, पुढे निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, हा सगळा गोदारोळ निवडणुकीच्या आधीच का? कारण यालाच म्हणतात इमोशनल कार्ड. शेतकऱ्यांच्या समस्या, ओला दुष्काळ, बेरोजगारी, महागाई यावर चर्चा होताना दिसत नाही, पण आरक्षणावर नौटंकी करून सगळं राजकारणाचं भांडवल केलं जात आहे. आणि गंमत बघा, सगळे राजकीय पक्ष यामध्ये सहभागी झालेले आहेत. भाजपाला गोंधळ, शिंदे गटाला अस्वस्थता, तर विरोध वरकरणी समर्थन देत आहेत आणि आतून हात चोळताना दिसत आहे. म्हणजे सरळच सर्वच पक्ष राजकीय स्टंट शो करत आहेत. जरांगे यांचं आंदोलन म्हणजे मराठा समाजासाठी आरक्षण की माझ्या इमेजसाठी प्रमोशन, हा प्रश्न निर्माण होतोय. आज उपोषण, उद्या धमकी, परवा जनतेला बघा हे सरकार आमचं ऐकत नाही अशी भावनिक डायलॉगबाजी. हे आंदोलन आहे की पॉलिटिकल बिग बॉसचा हाऊस? शेतकरी मरतायत, विद्यार्थी अभ्यासासाठी झगडतायत, बेरोजगार नोकरीचे दरवाजे ठोठावतायत आणि इथे जरांगे ओबीसी आरक्षणात आम्हाला घ्या असा बालहट्ट करून बसले आहेत.
सोपा आहे, माझा राजकीय शो सुरू आहे, बाकीचे जनता बघत राहू. तर मित्रांनो, तुमचं मत काय? मनोज जरांगे यांचा संघर्ष खरंच समाजासाठी आहे की निवडणुकीपूर्वीची नौटंकी जी महाराष्ट्राला नवं विभाजन आणि नवीन संकट देईल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की नोंदवा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.